शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोलीपचे बीट चालू आहे. तर आजच्या बोलीपच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की आज वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे. हळदीच्या बाजारामध्ये तेजी दिसून येत आहे. आज घडीला वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की शेतकरी बांधवांनी पाहण्याचा प्रयत्न करावा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करण्याचा शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावा. व्हिडिओला सुरुवात करूया. ही गाडी पाहू शकता, 13,400 रुपये. डंकी माल.
आहे.
डंक आहे. 13,255.
डंक असेल 13,400 गेली नाही.
13,355. 12,950 रुपये बंडा गेला, पाहू शकता. ही काडी पाहू शकता, 14,000 रुपये विकली. हा बंडा पाहू शकता, 13,095 रुपये विकला, 13,005 रुपये. तिकडे पाहू शकता, 11,000 रुपये विकलेले. हा बंडा पाहू शकता, 13,150 रुपये. हा बंडा पाहू शकता, 13,475. 14,040 रुपये काडी पाहू शकता. हा बंडा पाहू शकता, 12,870 रुपये.
राम राम.
13,000 रुपये काडी पाहू शकता. हा बंडा पाहू शकता, 13,500 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, हळदीच्या बाजारभाव सुधारलेले दिसून येत आहे. कांडी पाहू शकता, आजच्या पिठामध्ये सर्वात जास्त विक्री लॉट 15,000 रुपये. 12,810 काडी गेला. 13,200.
13,900 रुपये. 14,460. 14,235 रुपये.
नाही, दाबडीला हळदी चांगल्या म्हणून.
16,800 बिटामध्ये सर्वात जास्त. तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत येथे हळदीचं बोलीपरचे बीट चालू आहे. तर आजच्या बोलीपरच्या बीटामध्ये वसमत मार्केट येथे हळद 12,000 रुपयापासून वरीपरी 16,000 रुपयापर्यंत हळद विकली गेली. तर शेतकरी बांधवांनो, हळदीच्या बाजारावर सुधारणा दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं वसमत मार्केटमध्ये हळदीच्या बाजारभावाचं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये <clears throat> नक्की कळवा. चला तर शेतकरी बांधव, तर थांबूया. धन्यवाद.